हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? बरे आहे ना? मीही अगदी मस्त मजेत आहे. चला, संक्रांतीनिमित्त आपण कटाची आमटी बनवली होती, ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी मस्त आणि दहा ते पंधरा मिनिटात बनवून होणारी ही आमटी आहे. तुमच्याकडे आमटी म्हणतात, कटाची आमटी म्हणतात की सार म्हणतात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे सारभात म्हणतात त्याला. चला, आमटीसाठी आपण सुरुवात करणार आहोत. आमटी बनवण्यासाठी मी इथे खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आपण खोबरं घेतले घेतलेला आहे अर्धी वाटी. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरने आमटी आणि काळ्या मसाल्यातलं आपण जे कोणतं कालवण करतो किंवा भाजी बनवतो त्याची टेस्ट अप्रतिम लागते. नंतर आपण इथे दोन लाल मिरची घेतलेली आहे. तुम्हाला हिरवी मिरची घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण लाल मिरचीने चव खूप छान येते. नंतर मी कांदा आणि खोबरं असं बारीक छानपैकी असं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. तुम्ही लसूण वापरला तरी चालेल. नंतर इथे थोडेसे मोठे धने घेतलेले आहेत मी आणि गरम मसाला घेत घेतला आहे, तेजपत्ता, मोठी इलायची वगैरे घेतली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी कच्चे मसाले घेतले. कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धना पावडर, किचन किंग मसाला, मटन मसाला आणि हळद. कोणतेही काळे मसाल्यातलं कालवण करायचं असेल तर तुम्ही मटन मसाला किंवा चिकन मसाल्याचा यूज करा, टेस्ट छान येते. त्यानंतर आपण इथे हावरी घेतली आहे. हावरी म्हणजेच तीळ घेतलेले आहेत, तेही छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. नंतर कांदा, खोबरं आणि मिरची छानपैकी आपण भाजून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जी हावरी घेतली होती ती आपण भाजून घेतलेली आहे. नंतर इथे धने आणि जिरे आपण वाटून घेतलेत. त्यातच हळद आणि कोथिंबीरही वाटून घेतली आणि ज्या दोन लाल मिरच्या घेतल्या होत्या त्याही वाटण करून घेतल्या. नंतर इथे कांदा, खोबरं आणि आलं लसूणची जी पेस्ट घेतली होती तीही वाटून घेतली आहे. त्यात वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, आमटीला चव छान येते. कढई गरम करायला ठेवली आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे गरम मसाला घेतला होता तो गरम मसाला टाकायचा आहे. सोबतच इथे मी कढीपत्ताही ॲड केलेला आहे. गरम मसाला, मोहरी वगैरे सगळं छानपैकी परतून झालं की त्यामध्ये आपण जे कच्चे मसाले घेतले आहेत, धना पावडर, हळद पावडर, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये टाकून छानपैकी परतून घ्यायचे आहेत. मसाले परतताना जी गॅसची फ्लेम आहे अगदी लो ठेवायची आहे, म्हणजे मसाले छानपैकी परतले जातात आणि मसाले करपतही नाही आणि कढईला खाली डागत पण नाही. चला, इथे माझे कच्चे मसाले छानपैकी परतून झालेले आहेत. मसाले परतले की आपण लगेच ना जे हावरी म्हणजे तीळ, कोथिंबीर, मिरची याचं वाटण जे करून घेतलं होतं ते वाटण आपण टाकतोय आणि छानपैकी या वाटणामध्ये आपण मिक्स करून घेत आहे.
मसाले आणि हे वाटण आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचे. सर्व प्रोसेस मंद आचेवरच करायची आहे. बघा, हे अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे. मिक्स झालं की त्यामध्ये कांदा, खोबरं, मिरची, लसूण, कोथिंबीर याचं जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपण टाकलेलं आहे मसाल्यांमध्ये आणि तेही छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण असा परतून घेणार आहे. तुम्ही जर मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं तरच आपल्या आमटीची चव छान येणार आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इथे मी एक चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ ॲड करू शकता. मीठ टाकलं की आपण जो मसाला आहे तो परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकदम लो फ्लेमवर आपण हा मसाला शिजवून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही मसाल्याला तेल सुटलेलं आहे. परत एकदा मी मिक्स करून घेते मसाला. मसाला मिक्स करून झाला की त्यामध्ये ना आपण काय करणार आहोत, जी पुरणाची डाळ शिजवली आहे ना त्यातलं जे पाणी उरलेलं आहे तेच पाणी आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आमटीची जी चव येते ती अप्रतिम चव लागते, म्हणून मी हे पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही जर फक्त आमटीच बनवणार असाल तर पाणी ॲड करताना गरम पाणी ॲड कराल. कोणतीही भाजी बनवताना गरम पाणी ॲड करा, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. त्यानंतर मी इथे कोथिंबीर ॲड केली आहे. कोथिंबीर ॲड केली, गरजेनुसार पाणी ॲड केले आणि छानपैकी मिक्स करून मंद आचेवर आमटी जी आहे ती दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही खूप छान अशी आमटी आपली तयार झालेली आहे. अगदी तर तरीबाज झणझणीत आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you. Subscribe नक्की करा. चलो बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी.